आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. भटकंती या सदरमध्ये आपण ठिकठिकाणची माहिती पाहिलेलीच आहे, ऐतिहासिक पौराणिक ठिकाणाची माहिती आपण देतोच आहोत. याच शृंखलेमध्ये आज वाशिम जिल्ह्याच्या आणि वाशिम तालुक्यामध्ये असलेलं एक जे गाव आहे अनसिंग, या ठिकाणी श्रृंग ऋषीचं एक अत्यंत प्राचीन अधिष्ठान या ठिकाणी अस्तित्वात आहे. श्रृंग ऋषीचं आध्यात्मिक, पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व आपल्याला सर्वांना माहीतच आहे. त्यांचा उल्लेख महाभारत काळात देखील आहे, त्यांचा उल्लेख रामायण काळात देखील आहे. विभांडक ऋषीचे ते पुत्र होते. त्यांच्या मागे एक खूप मोठा आध्यात्मिक वलय आहे, ऋषी परंपरांचं एक वलय आहे त्यामध्ये, आणि त्यांचा संबंध विदर्भाच्या वाशिम जिल्ह्याशी यावा हा एक खूप मोठा एक त्याला आपण म्हणू शकतो आध्यात्मिक महत्त्वाचा एक हा परिसर झालेला आहे. सध्या या ठिकाणी असलेलं जे अधिष्ठान आहे अत्यंत प्रशस्त, सुंदर, मनमोकळं आपण पाहू शकता. या ठिकाणी निसर्गरम्य असं वातावरण आहे. या ठिकाणी आल्यानंतर राहायची चांगली व्यवस्था देखील आहे. म्हणजे आपण या ठिकाणी आलो, आपण कुटुंबासहित आलो, बसण्याची चांगली जागा आहे, वावरण्याचे चांगलं ठिकाण आहे. पिकनिकचं जर मुलांना घेऊन जरी आलो आपण एक, तर त्या दृष्टिकोनातून देखील महत्त्वाचं आहे. याशिवाय आध्यात्मिक जे लोक अभ्यास करू इच्छितात त्यांच्यासाठी तर ही एक पर्वणीच आहे. याच ठिकाणापासून काही अंतरावर म्हणजे पुसदच्या कार्लामध्ये असलेलं देखील एक ऐतिहासिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान त्या ठिकाणी आहे. कार्ल्याचं महाराज स्वामीचं आपण माहीतच आहे. आणि या ठिकाणापासून या मंदिराच्या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण आहोत आज, याच्या बाजूला अत्यंत मनमोहक असा तलावचा परिसर देखील आहे. या ठिकाणी असलेली प्राचीन विहीर आहे मंदिराच्या परिसरामध्ये. आणि याच ठिकाणापासून पुढे म्हणजे आपण पुढच्या भागामध्ये आपण त्याचाही एक एपिसोड घेणारच आहोत. तर या ठिकाणाहून समोर गेलं जर आपण थोडंसं जंगली भागामध्ये आहे, तो रामतीर्थ म्हणून त्याची ओळख आहे. विभांडक ऋषीचं ठिकाण त्या ठिकाणी असल्याची या ठिकाणी अशी माहिती मिळालेली आहे. या ठिकाणचा ऐतिहासिक संदर्भ काय आहे हे अभ्यासाचा जरी विषय असला तरी पण एक आध्यात्मिक प्राचीन वैभव आपल्या परिसरामध्ये आहे. या ठिकाणी आपण अवश्य भेट द्यायला पाहिजे. वाशिम ते पुसद रोडवर असलेल्या अनसिंग या गावाच्या अगदी प्रवेशद्वारावर हे मुख्यद्वार आहे. या ठिकाणाहून आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला मंदिराचा हा अत्यंत मनोरम परिसर दुरूनच दिसून पडतो. मंदिराच्या समोरील हा परिसर आहे, मोकळा परिसर, आणि या ठिकाणी असलेलं हे आकर्षक असं प्रवेशद्वार. या ठिकाणाहून आपण आतमध्ये प्रवेश करून मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेऊ शकतो.
सभामंडपातून मुख्य मंदिराच्या याच प्रवेशद्वारामधून आतमध्ये आपल्याला जावं लागते. त्या ठिकाणी नंदीश्वराचं ठिकाण आहे. आतमधील हा भाग आपण पाहू शकता. हा मंदिराचा मुख्य परिसर आहे, मुख्य गाभारा आहे. श्रृंग ऋषीचे हे अधिष्ठान या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी शिवलिंग देखील स्थापित करण्यात आलेलं आहे. मंदिराच्या आतून बाहेर जर पाहिलं तर आपल्याला हा परिसर दिसून पडतो विहिरीचा. या ठिकाणी असलेलं हे जलाशय आहे, प्राचीन पद्धतीचा आपण पाहू शकता. आणि हे जे या ठिकाणचा गोल भाग दिसत आहे, या ठिकाणावरूनच पिण्याची पाण्याची व्यवस्था वगैरे आजही सुरू आहे. अखंडित अविरतपणे पाणी या विहिरीतून मिळते. संस्थेला सध्या याच विहिरीतून पाणी पुरवठा होतो. हा मंदिराचा कळसाचा भाग मंदिराच्या मागील भागातून आपण पाहू शकता. रेखीव नक्षीकाम आहे. मंदिराचा परिसर प्रशस्त, भव्य दिव्य. आणि आपण जर डव्ह्याला गेले असाल श्री क्षेत्र तर काहीसा हा भाग डिझाईनचा आपण पाहू शकता, त्या पद्धतीचा दिसून पडतो. मंदिराच्या मागील हा परिसर आहे, तलाव परिसर. मंदिराच्या सभामंडप हा आपण पाहू शकता. अत्यंत प्रशस्त असा हा भाग आहे. या परिसराचा अत्यंत मोहक आणि स्वच्छ असा हा परिसर पाहू शकता आपण. मुख्य प्रवेशद्वारातून आल्यानंतर हे कमान या ठिकाणी आहे. मंदिर परिसराचा हा भाग आहे, कोटमधील भाग. प्रभू श्री रामाचं या ठिकाणी अधिष्ठान आहे मुख्य प्रवेशद्वारावर आपण पाहू शकता.
श्रावण महिन्याचा चालू आहे.
श्रावण महिन्यामध्ये, हो,
हां, श्रावण महिन्याचा. दुसरा शिवरात्री पारण्याचा.
शिवरात्री पाळण्याला
हां, आणि तिसरा यायचा कार्लेकर देवाची पुण्यतिथी.
पुण्यतिथी असते ती
हां, पुण्यतिथी. दिवाळीचे हे अभिषेक.
दिवाळीच्या वेळेस असते, म्हणजे भाऊबीजच्या पासून.
हां, दिवाळीच्या वेळेस. हां, भाऊबीजेच्या दिवशी सुरू.
आणि ते किती दिवस चालते?
ते 11 दिवस.
11 दिवस चालते.
हां, 11 दिवस.
बरोबर.
हो. चालू राहते ना महाप्रसाद.
महाप्रसाद कधी असते? महाशिवरात्रीला.
महाशिवरात्री.
बरोबर.
शिवरात्री.
याच परिसरामध्ये कार्लेकर महाराजांचं हे मंदिर देखील या ठिकाणी आहे. महाराजांची प्रतिमा या ठिकाणी स्थापित करण्यात आलेली आहे आणि शिवलिंगाचं अधिष्ठान देखील आहे. कार्ल्याला जे महाराज आहेत त्यांचंच हे अधिष्ठान या ठिकाणी आहे. याच ठिकाणच्या मंदिराच्या मागील बाजूला देखील धुनीचं आणि समाधी ठिकाण देखील आहे. या ठिकाणी मंदिराच्या वरील भाग आपण पाहू शकता. हनुमंताचं हे अधिष्ठान या ठिकाणी आहे मंदिराच्या परिसरामध्येच. हनुमंतरायाचं हे मंदिर या ठिकाणी आहे. एक आध्यात्मिक प्राचीन वैभव आपल्या परिसरामध्ये आहे. या ठिकाणी आपण अवश्य भेट द्यायला पाहिजे, जेणेकरून आपली ऐतिहासिक परंपरा, आध्यात्मिक परंपरा आणि धार्मिक परंपरा किती प्राचीन आहे याही परिसरातील, विदर्भातील, हेही आपल्याला कळून चुकेल. एक वेळा अवश्य भेट द्या. नमस्कार.